तण नाही झालं पुन्हा शेतात, गवत नाही. गवत बघा कुठं दिसतं का?
तुम्ही निंदला असेल,
नाही, निंदलंच नाही. निंदल्यानंतरही होतं ते, दरवर्षी निंदवतो. एक वेळेस निंदला आम्ही सुरुवातीला, भयानक होतं. का कांद्याच्या शेतात खूप तण होतं.
पाणी सोडल्यावर तण होतच होतं
हो, तण अजिबातच नाही. आमच्या हरभऱ्यात पण तण नाही झालं सर, निंदाच काम नाही पडलं आम्हाला.
तिकडे.
हो, तिकडं
काय प्रकार आहे हा? तुम्ही बघा, एकोणीस एकोणीस खत असेल किंवा युरिया असेल, डी ए पी असेल, हे वापरल्यावरती काही विशिष्ट तण वाढतं.
वाढ
तुम्हाला एक गोष्ट कळली का की जर साखर टाकली तर काय येते, म्हणजे ते त्यांचं काय आहे?
मुंग्या खाद्य
तसं डी ए पी युरिया टाकल्यावर बाकीचे वॉटर सोल्युबल सोडल्यावर तण होतं, म्हणजेच ते कोणाचं अन्न आहे?
त्या तणा त्या विशिष्ट तणाचं.
ते तणाचं अन्न.
त्या पिकाला त्या तणामुळे जे काही मिळत असेल थोडंफार तणाने ओढलेलं तेच त्या पिकाला मिळत. असं झालं ना. ज्या ज्या जमिनी रासायनिक खतं वापरतोय त्या आता काय झालंय, ज्या अर्थी तुम्हाला पीक चांगलं दिसतंय त्या अर्थी जमीन काय गेली आहे,
नापीक झालं.
सुपीक.
बरोबर आहे ना? तुम्हाला वेगळे पण काय वाटलं यावर्षी?
यावर्षी तर ते मधमाशा वगैरे आल्या समजा,
पहिली गोष्ट म्हणजे तण नाही झालं. दुसरी गोष्ट,
मधमाशा भरपूर आल्या.
किती मधमाशा येतात, बाप रे.
संध्याकाळी सहाच्या नंतर बिलकुल विमान कसं चालतं बंग आवाज. आणि बाकी प्लॉटमध्ये एकही मधमाशी नाही, बाकी दोन तीन जणांना तरी बसत नाही.
पेट्या त्यांनी आणायच्या, जे वैदिक वापरते त्यांच्या वावरामध्ये ते माशा जातात.
हम्म. ते इकडे हो हो.
तुला मध मिळेल, पॉलिनेशन नाही मिळणार, परागी भवन नाही मिळणार, फक्त मध मिळेल.
<laughs>